नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गटारी स्पेशल असा जेवण बनवणार आहोत. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप करू नका. खास करून तांदळाच्या भाकरी कशा बनवल्या आहेत मी, म्हणजे कोणाला येत नसतील ना तर लगेच एकाच एकदा बघितलं ना तुम्ही तर लगेच जमणार तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भाकरी दाखवलेल्या आहेत. तुम्ही लाटून करू शकता, थापून करू शकता, दोन्ही प्रकारे बनवू शकता. एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. तांदळाच्या भाकरी सगळ्यांनाच जमतं असं नाही, पण ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला तांदळाच्या भाकरी जमणार. छान मस्त असं चिकनचं कालवण केलेलं आहे मी. तर काल गटारी होती, अमावस्या असते त्यांना बनवलं जातं, म्हणजे श्रावण चालू होतो. जे खात नाही त्यांच्यासाठी मी बनवलेलं. आमच्या घरामध्ये अर्धे पकडतात, अर्धे पकडत नाहीत. तीन ते चार लोकं पकडतात, त्यांच्यासाठी मी चिकन आणि तांदळाच्या भाकरी बनवलेल्या. गेल्या रविवारी तर झालंच आपलं, म्हणजे सुट्टी होती सगळ्यांना, त्याच्यामुळे गेल्या रविवारीच बनवलेलं गटारी. पण आज पण बुधवार होता, वार आला, वाराला मी बनवलं, छान बनवलेलं, खूप छान झालेलं, सगळ्यांना आवडलेलं. मैत्रिणी करून बघा तुम्ही व्हिडिओ, थोडा स्किप करू नका, बिलकुल करू नका स्किप स्किप. तर आता काय करायचं आहे, इथे तीन ते चार माणसांसाठी मी चिकनचं ब कालवण बनवत आहोत. तर त्यासाठी किती प्रमाणात कांदे घ्यायचे, किती प्रमाणात कोणता मसाला घ्यायचा, खोबरं किती घ्यायचं, तर ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत. कांदा छानसा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, म्हणजे लगेच भाजला जातो तव्यावरती. तेल टाकून घेतलेले, कांदा टाकलेला, कांदा बारीक पातळ चिरून घेतलेला आहे. तेलावरती कांदा टाकून घेतलेला आहे. तेल टाकायचं म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. तर कांद्याचा कलर कितपत आपल्याला भाजायचा आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. खूप छान झालेलं आहे मैत्रिणींनो, नक्की करून बघा माझ्या पद्धतीने चिकन. तर इथे मी काय खडे मसाले टाकलेले, लसूण टाकून घेतलेले आहे मी, कांद्यामध्येच भाजला जातो. तर खडे मसाल्यांमध्ये मी धने घेतलेले आहेत, खसखस घेतलेली, दालचिनी घेतलेली आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा टाकून घेतला आहे, वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कांदा, लसूण, ग खडे मसाले आपले छान तेलावरती परतून झालेले आहेत. खडे मसाले वेगळे भाजले ना काय होतं, खसखस असते ना ती पूर्ण उडते आणि पूर्ण अर्धी तव्याला पण लागते. त्याच्यामुळे कांदा म्हणजे कांदा भाजला ना त्याच्यामध्ये खडे मसाले थोडेसे परतून घ्यायचे. खडे मसाले जास्त परतवायचे नाही, कडू लागतात. आता कांदा, खडे मसाले, लसूण आपलं छानसं भाजून झालेलं आहे. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. एक वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे मी. तुम्ही जेव्हा चिकन मटन बनवत असाल ना, चिकन मटनसाठी खास करून सुक्या खोबऱ्याचा वापर करायचा. टेस्टला पण छान लागतं आणि छान असा घट्टसरपणा येतो.
तर कोणी कोणी ओले खोबरे वापरतात, त्याला टेस्ट पण येत नाही आणि कसं थोडंसं पातळ झाल्यासारखं दिसतं. आणि ओलं खोबरंच तुम्ही खास करून वापरत असाल तर जास्त तव्यावरती छान तेल टाकून भाजून घ्या, नंतर मिक्सरला वाटून घ्या ते. खो खोबरं पण मी छानसं भाजून घेतलेले बघा तेल सुटेपर्यंत. आता मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे, नंतर मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. बारीक तुम्ही जेवढा मसाला बारीक वाटाल ना मैत्रिणी तेवढा तुमच्या कालवणाची टेस्ट वाढल्या जाते. मसाला छानसा मी बारीक वाटून घेतलेला आहे थंड झाल्यानंतर. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. चिकन पण मी थोडंसं तेल टाकलेलं आहे मैत्रिणींनो आणि तेलावरती चिकन छान धुवून घेतलेलं आहे. चिकन धुताना ना मैत्रिणींनो कांदा टाकायचा, लिंबू टाकायचा धुताना, मीठ टाकायचं आणि छानसं कोमट, खूप गरम नाही करायचं, एकदम कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये चिकन धुवायचं, बिलकुल वास येत नाही चिकनचा. चिकन छानसं धुवून घेतलेलं आहे मी, पाणी निचरायला ठेवलेलं आहे. तिथे कढई ठेवलेली मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे दोन कांदे घेतलेले, कांदा छानसा मी बारीक चिरून घेतलेला आहे. हे फोडणी देत आहोत मग आपण चिकनला. चिकनला मी दोन शिट्ट्या कुकरला शिजून घेतलेलं आहे. शिजून घ्यायचं चिकन. कोणी कोणी काय करतं असंच टाकतं आणि मग शिजायला लावतं, त्याची टेस्ट नाही येत. पहिली कुकरला दोन शिट, जास्त नाही करायचं कारण कसं चिकन लगेच शिजलं जातं. दोनच शिट्ट्या करायच्या. तर मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चिकन टाकलं, थोडंसं हळद, मीठ आणि धना जिरा पावडर टाकून चिकनला दोन शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे. थोडंसं पाणी टाकून, पाणी पण खूप नाही टाकायचं, चिकनला पाणी ओलतं. कांदा इथे आपला छानसा परतून झालेला आहे, मीठ टाकून घेतलेले. त्यानंतर मी इथे टाकत आहे टोमॅटो. टोमॅटो दोन घेतलेले आहेत. टोमॅटो छानसा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला दिसला नाही पाहिजे आपण जेव्हा हे सुक्कं बनवणार आहोत. खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, थोडीशी तांदळाच्या भाकरीबरोबर ग्रेव्ही ठेवणार आहोत. कांदा टोमॅटो आपल्याला छानसा परतून घ्यायचा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणी प्लीज कॉमेंट करत जा ना. मी कुठपर्यंत पोचली, म्हणजे माझी वाय टी फॅमिली कुठपर्यंत बनली मला कळेल ना. नक्कीच व्हिडिओला कॉमेंट करत जा, लाईक करत जा. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप छान म्हणजे खूप छान छान कमेंट्स करतात मैत्रिणी तुम्ही, खूप छान वाटतं व्हिडिओ बनवायला. तर काय होतं आपल्यापासून कोणतरी काहीतरी शिकतंय तर खूप छान वाटतं. आपण घरामध्ये बसूनच बनवतो तर खूप छान वाटतं, कॉमेंट्स येतात तेव्हा. आता कांदा टोमॅटो आपला छानसा परतून झालेला आहे, बिलकुल घाई करायची नाही कांदा टोमॅटो परतवायची. त्यानंतर हळद टाकून घेतलेली, मीठ पण टाकलेलं आहे. आपण जो मसाला भाजलेला होता तो मी छानसा मिक्सरला वाटून घेतलेला आहे बघा.
आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा, कलर बदलला पाहिजे इथपर्यंत तेलामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे छान छानसा. हा मसाला मी तेलामध्ये डायरेक्ट का टाकत नाही, कारण आम्ही खडे मसाले या मसाल्यांमध्ये असतात. मसाल्यामध्ये कांदा खोबरा मी सगळं तळून घेतलेलं असतं आणि डायरेक्ट तेलामध्ये टाकला ना तर एकदम म्हणजे जळल्यासारखा वास येणार, त्याच्यामुळे मी नंतर वरून टाकते हा मसाला. आमचा घरगुती मसाला आहे तो. तो मसाला मी दोन चमचे दोन ते अडीच चमचे टाकून घेतले. थोडंसं थोडंसं तिखट बनवायचं तांदळाच्या भाकरीसोबत ना, थोडंसं तिखट छान लागतं. मसाला परतवायची घाई करायची नाही, कमी गॅसवर छान असा मसाला परतून द्यायचा आरामशीर, गॅस कमी ठेवायचा आणि मसाल्याला तेल सुटलं पाहिजे तेव्हाच तुमच्या कालवणाला पण तरी पण येणार आणि टेस्ट पण चांगली लागते. मसाला छानसा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत आपलं कुकर पण थंड होत आहे. दोनच शिट्ट्या द्यायच्या कुकरला, जास्त शिट्ट्या देऊ नका, नाही तर चिकन चिकन तुमचं खूप शिजल्या जाणार. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मी. तर इथे बघा चिकन मस्त असं म्हणजे खूप शिजलेलं नाही, बघा तुम्हाला दाखवते, जास्त नाही शिजलेलं, दोन शिट्ट्यांमध्ये जास्त नाही शिजत, पण तीन शिट्ट्या दिल्या तर पूर्ण गाळ होणार. आता शिजलेलं चिकन मी मसाल्यामध्ये परतून घेते एक मिनिटासाठी. आणि तुम्हाला सांगू खरंच मैत्रिणींनो, हे चिकनचं कालवण आगरी कोळी लोक बनवतात ना त्या पद्धतीने, म्हणजे सेम ती टेस्ट आलेली, एकदम छान झालेलं. करून बघा एकदा तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने. आणि तुमचं चिकनचं कालवण म्हणजे आत्ता नका बनवू, जे खात नसतील तर ते बनवू नका, जे खात असतील ते बनवा, कारण आता सगळ्यांचा श्रावण चालू झालेला आहे. श्रावण सोडताना बनवा. तर एक मिनटासाठी आपल्याला मसाल्यामध्ये छान कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे चिकन. आता आपलं जे उरलेलं सूप होतं चिकनचं ते मी टाकून घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही पातळ रसाही बनवू शकता, मी खूप पातळ घट्ट नाही बनवलं, मीडियम बनवलेलं, तीन ते चार माणसांसाठीच बनवलेलं. आता कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला, पहिला फुल ठेवायचा, थोडंसं उकळी येऊन द्यायची आणि कमी गॅसवरती ऑलरेडी आपलं चिकन शिजलेलं आहे, फक्त आपल्याला उकळी आणायची आहे. मसाला पण आपण छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे, मसाला पण बिलकुल कच्चा नाही, चिकन पण शिजलेलं आहे. बघा इतपत ठेवलेलं आहे मी. आता दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवरती मैत्रिणी चिकन शिजून द्यायचं आहे.
कलर बघा किती मस्त आलेला आहे आणि टेस्टला सांगू मैत्रिणी खूप छान झालेलं, सगळ्यांना आवडलं. तर आता शिजून देऊ आपण. मी झाकण ठेवलेलं आहे, झाकण पूर्ण नका ठेवू, नाही तर तुमच्या कालवणला जी तरी आली ना ती पूर्ण निघून जाते झाकण ठेवल्याने. झाकण चमचा ठेवायचा आणि झाकण अर्धं ठेवायचं, कमी गॅस ठेवायचा आणि छानसं आरामशीर शिजून द्यायचं. छान तरी पण येते, मस्त असा मसाला चिकन छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर चला मी तुम्हाला आज तांदळाच्या भाकरी कशा बनवायच्या सोप्या पद्धतीने ते दाखवते. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार पाण्याने आणि उन्हात नाही, फॅनखालीच आपल्याला घरातच तांदूळ सुकून घ्यायचे, म्हणजे ता भाकरी नरम होतात. तर मी तुम्हाला दाखवते आपलं चिकन कसं मस्त असं शिजलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आणि छान शिजलेलं आहे. आता शेवटी मी कोथिंबीर टाकणार, आत्ताच नाही, जेव्हा जेवायला बसेल गरम करू ना तेव्हा आपण कोथिंबीर शेवटी टाकायची. आणि छान कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचा, तांदळाच्या भाकरी. आणि जेवताना ना मैत्रिणींनो कांद्यावरती ना लिंबू आणि मीठ टाक पिळायचं, खूप छान लागतो, मिक्स करायचा. आता तांदळाचं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पाणी बघा मी किती गरम केलेलं आहे, म्हणजे पाण्याला ना मैत्रिणींनो पूर्ण उकळी आली पाहिजे, एवढं आपल्याला पाणी गरम करून तांदळाच्या पिठात टाकायचं आहे. तर मी पाणी उकळून घेते, डायरेक्ट मी पाणी उकळून, गरम कोमट नाही, बिलकुल उकळून घ्यायचं पूर्ण पाणी, म्हणजे तुमची भाकरी ना एकदम सॉफ्ट, एकदम छान कलर पण छान येतो आणि एकदम सॉफ्ट बनल्या जाते. तर पाणी टाकून घेते मी, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले मी अर्धा चमचा. तर प बघा पाणी केवढं पूर्ण उकळून घेतलेलं आहे, पाणी टाकून घेते मी. आता हे गरम गरम आहे, डाय लगेच मळायचं नाही, चमच्याने मी पहिलं मिक्स करून घेते, कारण पाणी उकळलेल्या हाताला चटके बसतील. आणि हे गरम गरमच आपल्याला मिक्स करायचं आहे, थंड झाल्यानंतर नाही. म्हणजे गरम पाणी, उकळलेलं पाणी ते पूर्ण पिठाला लागतं. तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने भाकरी करून बघा, एकदम नरम आणि चिकनबरोबर छान लागतात. चिकनसोबत किंवा सुकी आपण सुक्या मच्छी असतो ना त्याच्याबरोबर ही मटणाबरोबर नाही बरोबर लागत तांदळाची भाकरी. ज्वारी बाजरीचीच भाकरी मटणाच्या कालवणाबरोबर छान लागते, पण चिकनबरोबर तांदळाची भाकरी छान लागते. तर बघा मी केवढं पीठ घेतलेलं आहे, जेवढं पाणी टाकाल ना तेवढं फुलतं हे पीठ. पहिले चमच्याने मिक्स करून घ्या, मीठ पण टाकायचं, मिठाने चव वाढते, नाही तर आळणी आळणी लागते खायला. आणि नुसती गरम गरम खाली ना तरी खूप छान लागते.
याच्यामध्ये खास करून फक्त पाण्याचाच असतो, पाणी उकळून उकळून घ्यायचं आणि लगेच मळायचं पीठ, थंड होऊन नाही द्यायचं. तर बघा आता मी चमच्याने मिक्स करून घेतल्याने आयडिया बघा काय केली मी, तांब्या घेतलाय, तांब्याने मिक्स करून घेते. मग कसं थंड झालं ना आपल्याला लगेच मळायला होतं. तुम्ही मोदक बनवले ना त्याचं पण पीठ असंच बनवा, तुमचे मोदक पण खूप छान होतील. तर आता गणपती जवळ येत आहेत, चला पटापट मोदकचे पण व्हिडिओ टाका, व्हिडिओ व्हायरल होतात. अगोदर दहा पंधरा दिवस अगोदर टाकायचे म्हणजे व्हायरल होतात व्हिडिओ. तर आता खूप घाई झालेली मैत्रिणी, खूप सारा गोंधळ होता, त्याच्यामुळे मी मळताना पण नाही दाखवलं आणि अर्धे बनवून पण झाले, अर्धी लोकं जेवून पण झाली. मी नंतर तुम्हाला दाखवते मी कशा लाटल्या आहेत. आता सग तांदळाच्या पिठाच्या भाकरी बनवायच्या ना, पूर्ण गॅस बापरे पूर्ण ओटा सगळं खराब होतं मैत्रिणींनो, कारण ते बारीक असतं ना, सगळीकडे उडतं तांदळाचं पीठ. तर तुम्ही ते स्किप करा, फक्त तांदळाची भाकरी बघा. तुम्ही जेवढी लाटाल ना मैत्रिणींनो, पीठ जास्त चांगलं मळायचं. मी मळताना नाही दाखवलं, खूप उशीर झालेला. जेवढी तुम्ही लाटाल ना बिलकुल चिटकत नाही आणि थापून पण कोणाला थापून करायचे असेल तशाही करू शकता तुम्ही. तर बघा नॉर्मल आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणे मी भाकरी लाटून घेतलेल्या आहे, कुठेही चिटकलेल्या नाही, काहीच नाही. तर तुम्ही जेवढी पातळ पाहिजे तेवढी पातळ लाटूही शकता आणि तुम्हाला मी भाजून पण दाखवते. मैत्रिणींनो माझे गटारी स्पेशल चिकन आणि तांदळाची भाकरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तांदळाची भाकरी ज्यांना येत नसेल त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि करून बघा मैत्रिणींनो. तर मी ते तुम्हाला दोन लाटून दाखवल्या, दोन भाजून दाखवल्या आहेत, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला त्याच्यामुळे बघा दोन्ही लाटून घेतल्या आहेत. मी तुम्हाला एक भाजून दाखवते. तुम्ही बोलाल की पीठ म हे करताना दाखवलं, नंतर मळताना पण उशीर खूप झालेला त्याच्यामुळे सॉरी मैत्रिणींनो. नंतर कधी बनवलं ना तर मी पूर्ण तुम्हाला तांदळाच्या भाकरींचा व्हिडिओ दाखवेल. खूप पातळ पण नाही लाटायची, खूप म्हणजे पातळ पण नाही लाटायची, जाड पण नाही लाटायची चप ही तांदळाची भाकरी मीडियम लाटून घ्यायची आहे. आणि छान मस्त एकदम व्हाईट झालेली बघा. आणि फुगतात पण कसल्या मस्त फुगतात भाकरी, गरम गरम खायच्या भाकरी. तर मी तुम्हाला एक भाजून दाखवते. तर बघा कशी मस्त अशी फुगायला लागली. आणि फुल गॅसवर, कमी गॅसवर तांदळाची भाकरी बिलकुल भाजायची नाही, फुल गॅसवर तांदळाची भाकरी भाजायची आहे. बघा सगळ्या भाकरी मस्त झालेल्या, मस्त छोट्या छोट्या, खूप मोठ्या पण नाही लाटायच्या, मीडियम भाकरी लाटायच्या. तर चला माझा गटारीचा व्हिडिओ स्पेशल गटारी स्पेशल व्हिडिओ कसा वाटला नक्कीच video like share subscribe. Bye.